रस्त्याची दुरावस्था,महिला आक्रमक, उपोषणाचा इशारा. वैभवनगरीतील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी महिलांचे एस डी ओ व बांधकाम विभागाला निवेदन. malkapur शहरातील बुलढाणा रोडला लागून असलेल्या वाकोडी शिवारातील वैभवनगरी भागातील रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून रहदारी करणाऱ्या विद्यार्थी व नागरिकांना अनेक समस्यांसह मनस्ताप सहन करावा लागतोय. सुमारे दोन हजार विद्यार्थी संख्या असलेल्या शहरातील वैभवनगरीतील विद्या विकास शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दुर्दशा झाली असून पावसाळ्यात तर येथे गुडघाभर चिखल असतो. गाड्या व सायकली कायम स्लिप होतात. शाळेत जाणाऱ्या मुलांना व नागरिकांना अपघात व दुखापतीचे प्रमाण वाढले आहे. स्थानिकांनी याबाबत ग्रामपंचायतीकडे अनेकदा तक्रारी करून सदर रस्त्याचे काम करण्याची मागणी केली, परंतु हेतू परस्पर सदर रस्त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याची नागरिकांची ओरड आहे. तथापि आज परिसरातील महिलांनी malkapur उपविभागीय अधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहाय्यक अभियंत्याला निवेदन देऊन आठ दिवसात रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास मंगलाताई पाटील ह्या आमरण उपोषण करतील व सहकारी महिला ह्या साखळी उपोषण करतील असे निवेदनात नमूद केले आहे. प्रस्तुत प्रतिनिधीने ग्रामपंचायत वाकोडी येथे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ग्रामसेवक व सरपंच दोघेही कार्यालयात हजर नसल्याचे दिसून आले.
हे आमचे गड्डे आहेत. आम्ही इथे दहा वर्षापासून राहतोय, परंतु दहा वर्ष झाले ह्या ग- रोडला कुणी हात सुद्धा लावलेला नाही. आजूबाजूचे रस्ते झाले, इथे एवढे मोठे मोठे गड्डे आहे. आता रस्त्यात गड्डे की गड्ड्यात रस्ता हे सुद्धा समजायला मार्ग नाही. तर आम्ही महिलांनी जायचं कसं? इथे कितीतरी महिलांचे हात तुटले, पाय तुटले. इथून हजारो विद्यार्थी ये जा करीत असतात.
येत नाही. एवढाले दगड जर आमच्या रस्त्यामध्ये असले तर आम्ही कसं चालायचं? संध्याकाळी पण येताना महिलांना सगळ्यांनाच खूप त्रास होतो. एक आजोबा तर त्यांच्या डोळ्यामध्ये अ, पडल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये अ, काडी घुसली.
आमचा ह्या साईडचा रोड झालेला आहे, ह्या साईडचा रोड झालेला आहे. हा रस्ता मेन शाळेचा रस्ता आहे. विद्यार्थ्यांना इतका त्रास होतो, किती किती त्रास सहन करून ते शाळेत येतात. प्रशासनाला.
घरात होतो, पडला, पाय मोडलाय, मला चालता येत नाही. साठ हजार रुपये खर्च आला. पायात रॉड टाक, प्लेटा टाकल्या माझ्या. तरी पण तरी पण अजून दोन वर्षापासून रोड काही झाला नाही आम- पडल्यानंतर बी.